नमस्कार मित्रांनो, मी sameer Pednekar माझ्या Success bagayat या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज मी तुम्हाला सांगणार आहे राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक व कलावंत मानधन सन्मान योजना सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या वर्षाकरिता फॉर्म सुरू झालेले आहेत. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, कशाप्रकारे कागदपत्र जोडावे लागतील, कुठे फॉर्म भरला पाहिजे आणि कोणती कोणती कागदपत्र आपल्याला लागणार आहे आणि या योजनेसाठी कोण कोण पात्र आहेत हे तुम्हाला मी माझ्या पूर्ण व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती स-, नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला शेअर करा, जेणेकरून ही व्हिडिओ आपल्या पुऱ्या ज्येष्ठ कलावंतांपर्यंत पोहोचेल. आता ज्येष्ठ कलावंत म्हणजे कुठचे असतील तर भजनी बुवा, दशावतारी लोक, हे सगळे. तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता लाभार्थी पात्रता, आता लाभार्थी पात्रता कुठली असणार आहे, म्हणजे या योजनेकरता लाभार्थी कुठली असणार आहे आणि त्याची पात्रता काय असणार आहे, तर ज्याचे वय पन्नास आहे किंवा त्यापेक्षा जास्त आहे आणि जे दिव्यांग आहेत म्हणजे अपंग आहेत त्यांना दहा वर्षाची अट शिथिल करण्यात आलेली आहे. म्हणजे जे लाभार्थी ज्यांचं वय पन्नासपेक्षा जास्त झालेलं आहे त्यांच्यासाठी ही योजना आहे, पण दिव्यांगांना ही वयोमर्यादा फक्त चाळीस ठेवलेली आहे. आणि ज्याचे कला व साहित्य क्षेत्रातील योगदान कमीत कमी पंधरा वर्ष आवश्यक असणे आहे. आता त्याचे योगदान म्हणजे ज्या जो लाभार्थी असेल त्याचं कला व साहित्य क्षेत्रामध्ये योगदान हे पंधरा वर्ष असणं आवश्यक आहे. तसेच ज्यांनी साहित्य व कला क्षेत्रात सातत्यपूर्ण, दर्जेदार व मोलाची भर घातली आहे, वयाने ज्येष्ठ असणारे, विधवा, परित्यक्ता, दिव्यांग कलाकार यांना सर्वात जास्त प्राधान्य त्या ठिकाणी देण्यात येईल. आता आणि काय लागणार त्यामध्ये, तर कलाकाराने सर्व मार्गाने कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे साठ हजारपेक्षा जास्त नसावे, म्हणजे त्या कलाकाराचे उत्पन्न हे साठ हजारापेक्षा जास्त असता कामा नये वार्षिक. ज्या कलाकारांची उपजीविका फक्त कलेवरच अवलंबून आहे, म्हणजे आपण बघू शकतो आपल्या कोकणामध्ये दशावतारी कलाकार असतात, ते फक्त कलेवरच अवलंबून असतात, म्हणजे त्यांचं जे मानधन असतं दिवसाप्रमाणे त्याच्यावर ते अजूनपर्यंत आपली रोजीरोटी चालवत असतात. तर असे कलाकार त्यामध्ये मोडतात आणि त्यांना इतर कोणताही मार्ग उत्पन्न असता कामा नये, म्हणजे ते अजून कुठल्या स-, कामाला जात असतील तर ते असता कामा नये, म्हणजे त्यांना कलेशिवाय आणि कुठलंही मानधन हे त्या ठिकाणी असता कामा नये असं अशी त्यांची अट आहे. तसेच केंद्र आणि राज्य शासनाच्या महामंडळे आणि इतर कोणत्याही नियमित मासिक पेन्शन योजनेत अंतर्भूत नसलेले पात्र कलाकार, म्हणजे त्यांना कोणाची राज्य सरकारची म्हणा, केंद्र सरकारची म्हणा, त्यांना त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची पेन्शन असता कामा नये, जी मासिक असेल, जी महिन्याला त्यांना जी अमाऊंट मिळते ते कलाकार यामध्ये पात्र असणार नाही. आणि तो कलाकार हा महाराष्ट्राचा रहिवासी असला पाहिजे. ही सर्वात मोठी अट ही शासनाने टाकलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, त्याला ह्या योजनेकरता म्हणजे जे मानधन आहे पाच हजार रुपयाचं मानधन हे शासनाकडनं भेटणार आहे कलाकारांना. तर या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कुठली कुठली सांगितलेली आहेत, तर आवश्यक कागदपत्रे त्यांना लाभार्थी यांचा पती आणि पत्नी यांचा एकत्रित फोटो, जर लग्न झालं असेल तरच त्या ठिकाणी नवरा आणि बायको अशी दोघांचा एकत्रित फोटो पाहिजे. त्या कलाकाराचा जन्मतारखेचा दाखला, ज्याच्यावर जन्मतारीख स्पष्टपणे लिहिली असली पाहिजे. आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, सर्वात महत्त्वाची गोष्ट उत्पन्नाचा दाखला, आणि तो साठ हजारपेक्षा कमी असला पाहिजे. मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत तो वैध असणं आवश्यक आहे. रहिवासी दाखला, इतर शासकीय योजनांचा लाभ घेत नसल्याबाबत नोटरी केलेले प्रमाणपत्र. आता नोटरी केलेले प्रमाणपत्र तुम्हाला ॲडव्होकेट वकिलांकडे मिळतं, ते तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता की बाबा मला इतर कुठल्याही योजनाचा मला लाभ भेटत नाही आहे. तसेच बँक पासबुक झेरॉक्स, त्यामध्ये बँक खाते व बँकेचा I F C code हा स्पष्टपणे दिसणे आवश्यक आहे. आता अपंगत्व अपंगत्व असेल तर अपंगत्व दाखला त्या ठिकाणी आपल्याला द्यावा लागेल, नसेल तर शा जो शल्यचिकित्सक आहे यांचे प्रमाणपत्र किंवा ही व्यक्ती अपंग आहे म्हणून. तसेच राज्य व केंद्र सरकारचे पुरस्कार प्रमाणपत्र, नामांकित संस्था, व्यक्ती यांचे शिफारसपत्र. म्हणजे तुम्ही व कलाकार आहात, तुमच्याकडे सत्कार केलेला आहे, नामांकित संस्था ज्या आहेत यांचं शिफारसपत्र तुम्हाला लागणार की हा बाबा ही व्यक्ती कलाकार म्हणून आहे. सर्वात महत्त्वाची त्या ठिकाणी गोष्ट. त्यानंतर रेशन कार्ड, सात बारा, शासकीय कागदपत्रात नाव असणे आवश्यक. रेशन कार्ड किंवा सात बारा हे पुरावे म्हणून त्या ठिकाणी जोडले जातात. लाभार्थी ज्या कलेचा उल्लेख केला त्या कलेक्षेत्रातील सहभागाबाबत पुरावे, म्हणजे तुमचे फोटो, तुम्ही जे काय ज्या ठिकाणी काम करणार, तुम्ही ज्या ठिकाणी कार्यक्रम घेणार त्या कार्यक्रमाचे फोटो आणि कार्यक्रमामध्ये मध्ये तुम्हाला तुमचा सत्कार वगैरे करण्यात येतो त्याचे फोटो असतील तर तुम्ही त्या ठिकाणी ते जोडू शकता. आणि ऑनलाईन अर्जात असणे आवश्यक आहे आणि ते सगळे आपल्याला ऑनलाईन अर्जामध्ये अपलोड करावे लागतील, जेणेकरून आपण त्या त्या ठिकाणी जास्त स्ट्रॉंग आपले पेपर दाखवू शकतो. हे सर्व कागदपत्रे तुम्हाला मी स्क्रीनवर पण दाखवलेले आहेत. तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही व्हिडिओ व्हिडिओ पॉज करा आणि ते कागदपत्र त्या ठिकाणी लिहून घ्या. त्यानंतर आपल्याला हा अर्ज कुठे करायचा आहे, आता बऱ्याच लोकांना माहीत नसतं की अर्ज कुठे करायचा आहे. लोक फिरत असतात, ग्रामपंचायतीमध्ये जातात, पंचायत समितीमध्ये जातात. पण हा अर्ज आपल्याला पूर्णतः मित्रांनो ऑनलाईनच करायचा आहे. आपले सरकार किंवा महासेवा केंद्र आपल्या आजूबाजूला कुठं असतील तर तिकडे जाऊनसुद्धा तुम्ही हा अर्ज भरू शकता. मित्र, हा लाभ घेण्यासाठी दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीसपासून ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीतच हा ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. तुम्ही यानंतर अर्ज भरू शकत नाही. एकतीस जुलैनंतर तुम्ही अर्ज भरू शकत नाही किंवा तारीख जर वाढली तर तुम्ही भरू शकता, पण सध्या तरी शासनाने सांगितलेलं आहे की एक जुलै दोन हजार पंचवीस ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीपर्यंत तुम्हाला हे अर्ज ऑनलाईन पूर्णपणे भरायचे आहेत. म्हणजे तुमचे जे जे जेवढे सांगितलेले पेपर्स आहेत ते सर्व पेपर घेऊन तुम्हाला ऑनलाईन सेंटरला जाऊन हे सर्व पेपर तुम्हाला भरायचे आहेत. मित्रो, हे सगळे फक्त कागदपत्र घ्या, तुम्हाला त्या ठिकाणी मासिक पाच हजार रुपये हे मानधन हे शासनाकडनं तुमचा सन्मान म्हणून त्या ठिकाणी देण्यात येतील. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर तुम्ही त्या व्हिडिओला परत एकदा सांगतो की तुम्ही लाईक करा आणि आपल्या सिंधुदुर्गातले म्हणा किंवा जास्तीत जास्त जे कलाकार असतील, ज्येष्ठ कलाकार असतील, ज्याने आपल्या कलेच्या जीवावरती आपला म्हणजे फक्त कलेवरच त्यांनी आपले जो संसार केला असेल, जे आता ज्येष्ठ झाले असतील त्यांना ह्या बऱ्याच लोकांना ह्या योजना माहीत नसतात. आपण आपल्यामार्फत ह्या योजना त्यांच्यामार्फत पोचूया, एक मोठं कार्य आपण करू शकतो. कारण बरेचसे जे ज्येष्ठ झालेले लोक आहेत पन्नासच्या पुढे, त्यांना मोबाईल्स, व्हॉट्सअप हे वापरता येणं शक्य नसतं किंवा त्यांना माहीतसुद्धा नसतं. तर त्यांना आपण जास्तीत जास्त आपल्या लोकांपर्यंत पोहोचूया, जेणेकरून त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचेल आणि तुमच्या जवळ जरी तुम्हाला भेटले तर तुम्ही त्यांना सांगू शकता की बाबा स्कीम आहे, तुम्ही लवकरात लवकर ही योजनेचा लाभ घ्या.